जे आमच्या आया बहिणींवरती गोळ्या घालतायत, लाठी हल्ले करतायत, डोकं फोडतायत, म्हाताऱ्या म्हाताऱ्या महिलांची डोकं फोडतायत, ती लोक तुमचे नातेवाईक असू कसे शकतात? आणि जर ते लोक तुमचे नातेवाईक आहे तर सॉरी बॉस, मी जो शब्द वापरलो तो खरा आहे, तुम्ही मराठे नाही, तुम्ही गांडू आहात. आणि गांडू लोकांना मतदान मागण्याचा अधिकार नसतो. फक्त पैशाच्या जोरावरती, पावरच्या जोरावरती तुम्ही हे धंदे करणार असाल तर तुम्हाला स्वतःला टिळा लावण्याचा अधिकार नाही ना छत्रपती शिवरायाचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे, बिलकुल नाही आहे. महिलांनी मार खायचा, मराठा तरुणांनी आत्मबलिदान करायचं, काकासाहेब शिंदेनी जीव द्यायचा आणि तुम्ही म्हणायचा आमचा पाहुणा आहे. अरे काकासाहेब शिंदे आमचा पाहुणा आहे, हा गांडू संदीपान भुमरे आमचा पाहुणा नाहीये. कसं काय आमचा पाहुणा होऊ शकतो तो? 45 मराठा तरुणांनी जीव दिला, त्या देवेंद्र फडणवीसच्या तुम्ही उमेदवाराला मतदान करायला निघालाय, काय तर म्हणे आमचा नातेवाईक आहे. लाज कशी वाटत नाही भडव्यांना, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आमचा नातेवाईक आहे, आमचा नातेवाईक आहे, भुमरे आमचा नातेवाईक आहे. अरे बॉस, लाज धरा लाज. मराठा असल्याचा थोडा तरी स्वाभिमान बाळगा, अगदीच गांडू गटरगंगा होऊ देऊ नका. काय करून ठेवलं मराठा आरक्षणाचं वांग यांनी? त्या जरांगे पाटलाच्या नाका तोंडातून रक्त निघालं, किती दिवस ते माणूस मेला असता तो अक्षरशः. किती मोर्चे निघाले, काय काय झालं, किती मोठा चुतिया बनवला एकनाथ शिंदेनी मराठा समाजाला. आणि त्याच्या उमेदवाराला तुम्ही बाप बनवून फिरताय. काय तर म्हणे नातेवाईक आहे, काय तर त्याच्याकडे पैसे आहेत, तो पैसे दिले आणि निवडणूक जिंकेल. अरे भडव्यांना लाज धरा, बापाच्या पोटचे आहे का तुम्ही? मी खरं फार तळतळीने हे सगळं बोलतोय, कारण ज्या दिवशी लाठी हल्ला अंतरवली सराटीमध्ये झाला त्या दिवशी मी तिथे होतो. मी पाहिलंय ते रक्त, मी पाहिलंय ती रडरड, मी पाहिलंय ते दुःख, हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ज्यांनी हे सगळं केलं त्यांचं गंगापूरचे काही लोक वाजवत फिरतायत की नाही नाही भुमरे साहब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अरे थू थू तुमच्या जिंदगानीवर साल्यांनो, थू. थुंकडी माझी थुंकीची सुद्धा अवकात नाहीये तुमच्यावर, थुंकण्याची सुद्धा तुमच्यावर अवकात नाही. तुम्ही कराल निवडणुकीत काय नंगा बाजार करायचा असेल तो, काय तुम्ही घात करायचा असेल आणि तुमच्या दादागिरीने टगेगिरीने तुम्हाला काय मतदान वळवायचा प्रयत्न करायचा असेल तो वळवायचा प्रयत्न कराल तुम्ही. पण एक लक्षात ठेवा, संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे आणि ही जी सगळी टोळी आहे ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, याला मराठी ठोकल्याशिवाय राहणार नाही, गाडल्याशिवाय राहणार नाही. जरांगे पाटलांनी सांगितलंय, ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्याला पाडा. मी 200% या ठिकाणी गंगापूरकरांना लिहून देतो, वातावरण दिसो न दिसो सुप्त लाट आहे, मराठे यांना ठोकतील म्हणजे ठोकतील.
यांना सुट्टी नाही. यांच्या फॉर्च्युनर गाड्या, यांच्या मोठ्या मोठ्या गाड्या, यांची स्टाईल, यांचे नखरे, यांचे पैसे, यांचे कपडे, हे सगळे उडून जातील, उडून. मतदानाच्या पेट्या जेव्हा फुटतील तर डोळे पांढरे होतील यांचे की सालं काय झालं, तेव्हा कळेल मराठा कशाला म्हणतात. आज आमचे काही लोक गप्प बसतायत, जाऊ द्या, वाद नको. माझ्यासारखा प्रत्येक जण फुटकळ तोंडाचा नसतो, पण याचा अर्थ असा नाही की या गंगापूर तालुक्यातले मराठे गांडू आहेत. गंगापूर तालुक्यातला मराठा सगळ्यात ज्वलंत मराठा या औरंगाबाद जिल्ह्यातला आहे. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात ज्वलंत. पहिली आत्महत्या काकासाहेब शिंदेने या ठिकाणी केलेली, जो गंगापूरचा होता. त्यामुळे गंगापूरचा मराठा हा ओरिजिनल मराठा आहे. काही लोक त्याच्यामध्ये भेसळ करत असतील तर याचा अर्थ असा नाही की गंगापूरचे सगळे मराठे शंड झाले. गंगापूरचा प्रत्येक मराठा हा शंड नसून बंड करणार आहे, ताकद असणारा मराठा आहे. आणि तो पेटला ना की सुट्टी नाही, खबरदारी. म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, या भुमरेचं काय आहे की जेवढं हे सगळे कार्यकर्ते यांचे आमचा नातेवाईक आहे म्हणून फिरतात. अरे लाज वाटली पाहिजे अशा लोकांना नातेवाईक म्हणायचं जे मराठ्यांच्या कमरेत लाथा घालायला निघालेले आहेत. आज खैरेंची काय परिस्थिती आहे? मुका मोर्चा, मूक मोर्चा, मूक मोर्चाला तुम्ही मुका मोर्चा म्हणता भडव्यांनो, आणि परत मतदान मागता, थट्टा उडवता आमची. आम्ही लाखोच्या मोर्चे काढले, कधी तोंडात शब्द काढला कोणाबद्दल वाईट, आणि तुम्ही लिहिताय मुका मोर्चा. आणि आम्ही